हाय फ्रेंड्स, नमस्कार. तर आज आपण dark circles म्हणजे डोळ्याखाली जे काळी वर्तुळ येतात त्यावरती खूप छान असा घरगुती उपाय पाहणार आहेत. याचा रिझल्ट तुम्हाला तीन दिवसातच भेटणार आहे आणि शंभर टक्के रिझल्ट भेटणार आहे. खूप छान असा हा गुणकारी उपाय आहे. तर तुमच्या देखील डोळ्याखाली खूप जास्त प्रमाणात काळी वर्तुळे आले असतील, ज्यामुळे चेहरा आपला पूर्ण खराब दिसतो, तर त्यावर हा खूप छान आणि खूप इफेक्टिव्ह असा घरगुती उपाय आहे. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करून पहा. चला तर आपण उपायाला सुरुवात करूया. तर या उपायासाठी मी इथं एक छोटा बाउल घेतलेला आहे. त्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला एक अर्धा चमचा बेसनचं पीठ ॲड करायचं आहे. तुम्हाला माहीतच असेल बे बेसनचं पीठ काळेपणा, टॅनिंग दूर करण्यासाठी किती जास्त फायदेशीर आहे. तर इथं मी एक चमचा बेसनचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर यात अर्धा चमचा कॉफी पावडर घालायची आहे. कॉफी पावडर तुम्ही कोणत्याही कंपनीची घेऊ शकता. तर अर्धा चमचा इथं मी कॉफी पावडर घालणार आहे. आणि आपले असे छान छान छोटे छोटे आणि कमी साहित्य वापरून, घरगुती साहित्य वापरून उपाय पाहण्यासाठी घरगुती आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर इथं मी एकदम थोडीशी हळद घातलेली आहे आणि यामध्ये आता मी एक चमचा ॲलोवेरा जेल ॲड करणार आहे, म्हणजेच कोरफडीचा गर. हे आपल्याला घरी प्लांट असते ते नाही घ्यायचं आहे, हे आपल्याला बाहेरील दुकानातूनच घ्यायचं आहे. तर एक चमचा यात मी ॲलोवेराचं जेल ॲड केलेलं आहे. तर हे व्यवस्थित आता मिक्स करायचं आहे आणि यात थोडेसे आता आपण कोकोनट ऑइलचे ड्रॉप घालायचे आहेत. एक दहा ते बारा ड्रॉप ॲड करा. कोकोनट ऑइलमुळे आपल्या स्किनला जे आहे ते खूप छान प्रमाणात मॉइश्चर भेटतं. आपल्या स्किनला जे आहे ते खूप छान प्रमाणात चमक येते. तर यात मी लास्टला जे गोष्ट ॲड करणार आहे ते म्हणजे व्हिटॅमिन ईची कॅप्सूल. व्हिटॅमिन ईची कॅप्सूल तुम्हाला कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये भेटून जाईल. व्हिटॅमिन ईचे देखील काळेपणा दूर करण्यासाठी तसेच चेहऱ्यावर चमक आणण्यासाठी, मॉइश्चर देण्यासाठी खूप जास्त प्रमाणात फायदे आहेत. आपल्या स्किनसाठीच तसेच केसांसाठी देखील व्हिटॅमिन ई कॅप्सूलचे खूप जास्त प्रमाणात फायदे आहेत. तर आपलं हे जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. तर अशी ही क्वांटिटी आपल्या मिश्रणाची पाहिजे. तर हे जे मी आज बनवलेलं आहे हे आपल्याला तीन दिवस आरामात जाईल, तीन ते चार दिवस. तर यानंतर तुम्हाला तुमचा चेहरा जो आहे तो थंड पाण्याने वॉश करायचा आहे आणि तुमचे जे डार्क सर्कल आहेत त्यावर हे व्यवस्थित मिश्रण जे आहे ते लावून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीनं हे व्यवस्थित डोळ्यांच्या भोवती लावून घ्या आणि एक दोन ते तीन मिनटं असा राऊंड शेपमध्ये मसाज द्या. त्यानंतर हे दहा ते पंधरा मिनटं असंच सुकण्यासाठी ठेवून द्या. अशा पद्धतीने व्यवस्थित राऊंड शेपमध्ये मसाज द्या डोळ्यांच्या भोवती. आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. त्यानंतर अशा आपल्याला एखाद्या ओल्या कापडानं हे पुसून घ्यायचं आहे. आपल्याला हे पाण्यानं धुवायचं नाही आहे, तर हे अशा पद्धतीनं धुवून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला रात्रभर असंच ठेवून द्यायचं आहे. Thank you.